Makar Sankranti हा सण जानेवारी महिन्यातील पहिला सण. हा सण अनेक ठिकाणी साजरा करण्यात येतो, पण महाराष्ट्रातील पद्धतीमुळे लहान बाळांसाठी एक खास गोष्ट केली जाते, ती म्हणजे बोरन्हाण. हा शब्द आपण लहानपणीपासून ऐकतोय, कार्यक्रमाचा आनंद घेतो, पण नक्की हे बोरन्हाण का बरं करण्यात येतं, बोरन्हाण का घडले जाते, असा हा प्रश्न सर्वांच्या मनात येत असेल. जाणून घेऊया बोरन्हाण का करावे व कसे करावे, बोरन्हाण मागची काय प्रथा आहे, लहान बाळाचेच बोरन्हाण का केले जाते, याबद्दल सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर सुरुवात करूया की बोरन्हाण या संदर्भाशी व्याख्यायिका काय आहे. तर करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी ही वाईट विचार आपल्या मुलावर पडू नये, त्यासाठी सर्वात आधी कृष्णावर केलेले हे बोरन्हाण आहे. त्यानंतर प्रथा पडली की तेव्हापासून मकर Sankranti ला लहान मुलांचे बोरन्हाण करावे. लहान मुलगा हे कृष्णाचेच स्वरूप असतात आणि त्याचा वर करी राक्षसाचे वाईट विचार, वाईट दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलावर बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरण अनेक बदलाव होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा घेऊन ही सगळी फळे खाता येतं. या प्रकारे सगळे मुलं वेचून ही फळी संधी साधून खातात. तर बोरन्हाण हे कधी करावे असा प्रश्न येतो. बोरन्हाण हे चौदा जानेवारी Sankranti च्या दिवसापासून साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत मधल्या दिवशी कधीही करावे. आपल्या सोयीनुसार आपण कुठलाही एक दिवस निवडून बोरन्हाण करू शकतो. बोरन्हाणासाठी कोणत्या मुहूर्ताची गरज भासत नाही. थोरल्या मोठ्यांचे आशीर्वाद लहान मुलाला मिळावे, तसेच पालकांना त्यांच्या आरोग्याची नीट काळजी घेता यावी याच हेतू बोरन्हाण केले जाते. साधारणतः एक वर्षापासून तर पाच वर्षापर्यंतच्या मुलाचे बोरन्हाण केले जाते. बोरन्हाणासाठी काय तयारी करावी? तर लहान मुलाचा जन्म झाल्यापासून घरात एक सोहळाच असतो, तसाच हा देखील एक सोहळा असतो. घरगुती पद्धतीने तुम्ही हा सोहळा कशाही पद्धतीने पार पाडू शकता. त्याची तयारी आपल्या सोयीनुसार करू शकतो. मकर Sankranti ला काळे वस्त्र वापरणे शुभ असते, म्हणून मुलांना काळ्या रंगाचा ड्रेस, हलव्याचे दागिने, मुलीला काळ्या रंगाचा फ्रॉक, मुलासाठी कुर्ता वगैरे असे ट्रेडिशनल कपडे आपण घालून देऊ शकतो. तसेच हलव्याचे दागिने बाजारात मिळतातच, ते हलव्याचे दागिने घालावे. ज्यामध्ये तिळाचा उपयोग केला असतो ते आणावेत. बोर, करवंद, चॉकलेट, तिळगुळ, फुटाणे, उसाचे काप, बाळासाठी छानसा हलकासा मुकुटा मुकुटा घातल्याने फोटोमध्ये खूप सुंदर कृष्णासारखे असे बाळ दिसतात. कृष्ण मुकुट घालतो म्हणून बाळालाही घालून दिलेलं खूप छान असं सुंदर बाळ असं दिसतं त्या मुकुट्याने. तर आता बोरन्हाण कसे करावे हे बघूया. तर आपले नातेवाईक, आजूबाजूचे लहान मुलं याला कार्यक्रमाला बोलवावे आणि कार्यक्रम करावा. पाट ठेवावा, त्या बाजूला रांगोळी काढावी, आपल्या बाळाला त्यावर छानसे सजवून बसवावे. त्यानंतर बाळाला ओवाळावे. मग बाळावरून बोर, करवंद, चॉकलेट, तिळगुळ, फुटाणे, उसाचे काप, कुरमुरे एकत्र डो डोक्यावरून हळूवार ओतावेत. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. यात एक मज्जाच येते. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकाच्या सहवासात खातात. त्यांना खाताना पाहून आपले बाळही कुठल्याही पदार्थाचा आस्वाद घ्यायला बघतात. बोर उसामुळे मुळा मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा मिळते. ही आपली एक परंपरा आहे. कृष्णाचा बोरन्हाण केल्यापासनं ही एक परंपरा सुरू झाली आहे. तर परंपरा जपण्यात काहीही अंधश्रद्धा नाही. आपल्याकडे या परंपरा जपल्या जाण्याची एक महत्त्व वेगळेच आहे. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक सणाला, प्रत्येक वाराला एक वेगळे वेगळे प्रकारचे महत्त्व आहे. तरी हे अंधश्रद्धा न बाळगून शास्त्रानुसार बोरन्हाण नक्की करावे. त्यामुळे एक मजा म्हणून आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी पालकांनी नक्कीच ही परंपरा जपत हा सण साजरा करावा. या निमित्ताने एकमेकासह सलोखता टिकून राहते आणि आरोग्याच्या दृष्टीने हे योग्य ठरते.
हा व्हिडिओमध्ये बोरनांबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.